तर बघा काय बातमी आहे. प्राथमिक शिक्षकाकरता इयत्ता पहिली ते आठवी शैक्षणिक व्यवसाय आणि शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्याबाबत आणि हा शासन निर्णय तीस जून दोन हजार सोळाचा. केंद्र शासनाच्या बालकाच्या मोफत व का सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊची अंमलबजावणी राज्यात एक एप्रिल दोन हजार दहापासून सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाने दिनांक एकतीस मार्च दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवाशर्ती ठरवण्यासाठी कलम तेवीसनुसार राष्ट्रीय शिक्षण परिषद यांनी यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केलं आहे. राष्ट्रीय शिक्षण परिषद यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा व एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व्यवसायाकरता निश्चित केले असून शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा अन्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापन सर्व प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक करता आणि शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केली आहे. सदर शासन निर्णय शिक्षक पात्रता परीक्षेबाबत निर्णय देऊनही राज्यात नियुक्त प्राथमिक शिक्षकांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर शासन निर्णयापूर्वी कार्यरत शिक्षकांनाही विशेष शिक्षक पात्रता टी ई टी उत्तीर्ण करण्याबाबत निर्देशित कराय करूनही त्यांची अंमलबजावणी सं साशंकता आढळून येते. या यास्तव प्रस्तुत शासन परिपत्रकाने शासन पुढीलप्रमाणे निर्देशित कर करीत आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापन शाळांमध्ये प्राथमिक शिक्षणाच्या नियुक्ती समय इयत्ता पहिली ते आठवी शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा अन्वये केंद्र शासनाने निर्देशित केल्यानुसार किमान शैक्षणिक व्यवसायकरता शिक्षक पात्रता परीक्षा धारण करणाऱ्या उमेदवारांनाच नियुक्त करण्यात यावे. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेरा ते आजपर्यंत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकापैकी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांनी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी प्रथम तीन संधीत उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील. सदर शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी तीन संधीत उत्तीर्ण झाल्यास त्यांच्या सेवा समाप्ती करण सेवा समाप्त करण्यात याव्या. तसेच यापुढे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापना शाळांमध्ये प्राथमिक शिक्षणाच्या नियुक्तीसमयी पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी उत्तीर्ण उमेदवारांची निवड करण्यात यावी. या प्रकारे उमेदवार उपलब्ध झाल्यास सदर पद कंत्राटी स्वरूपात शैक्षणिक सत्र समाप्त होईपर्यंत भरण्यात यावे. अशा प्रकारे नियुक्त कंत्राटी शिक्षकास शासनाकडून कोणते आर्थिक अनुदान किंवा शैक्षणिक लाभ मिळणार नाही. तर बघा, याच्यातसुद्धा म्हटलं की तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा अन्वयेच टी ई टी लागू केलेली आहे. म्हणजे तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या आधीच्या शिक्षकांना टी ई टी अनिवार्य नाही आहे, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतरच्या शिक्षकांना टी ई टी अनिवार्य आहे. असं प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.